ग्रामीण भागात नाविन्यपूर्ण उपक्रमांचे केंद्र, गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित पांडुरंग देवरे सर. ग्रामीण भागात खाजगी शिक्षणाकडे वाढत चाललेला कल रोखत गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे सलग पट वाढलेले प्रमाण दाखविणारी निफाड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजोळे वस्ती राज्यभरात नावारूपाला आली आहे. या शाळेत नाविन्यपूर्ण प्रयोगशीलतेतून व तंत्रस्नेही उपक्रमांच्या जोरावर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला दिशा देण्यात आली असून या कार्याचे नेतृत्व करत असलेले प्राथमिक शिक्षक पांडुरंग देवरे यांची सन 2025 ते 26 साठी गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे. पांडुरंग देवरे सर गेल्या 34 वर्षांपासून अध्यापन क्षेत्रात कार्यरत असून डिजिटल साहित्य निर्मिती, गुणवत्तापूर्ण अध्यापन पद्धती आणि पालक शिक्षक समन्वयातून शाळेला एक आगळीवेगळी ओळख मिळवून दिली आहे. यशोदीप ऑनलाईन उपक्रम, चला इंग्रजी सोपी करूया, डिजिटल टचसह अध्यापन, विविध ॲप्सचा प्रभावी वापर, संस्कृत भाषेची ओळख, मनोरंजक खेळ, किशोरी सक्षमीकरण, बचत बँक, वाचनकुटी, शब्द खजिना, सांस्कृतिक मेळावे, स्पेलिंग बी स्पर्धा अशा कृतीयुक्त शिक्षणातून शाळेत 100% उपस्थितीचे उद्दिष्ट गाठले आहे. जिल्ह्यातील पहिला स्वातंत्र्य संगणक कक्ष, पहिली विज्ञान प्रयोगशाळा उभारण्याचा मान देवरे सरांच्या नावावर असून येथे आंतरराष्ट्रीय पथकासह शिक्षण संचालिका यांनी देखील शाळेस भेट दिली आहे. याशिवाय जिल्ह्यातील पहिली सैनिकी शिक्षण देणारी शाळा म्हणून राजोळे वस्ती शाळेचा लौकिक आहे. माजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत 2 लाख रुपयांचे बक्षीस शाळेला मिळाले, तर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनीही शाळेच्या यशोदीप उपक्रमाचे कौतुक केले आहे. शाळेच्या या प्रगतीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार, शिक्षणाधिकारी भास्कर कनोज, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, विस्तार अधिकारी संजीव बोरसे, केंद्रप्रमुख बायजाबाई ठाकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप खालकर, सरपंच प्रज्ञा निर्भवने, उपसरपंच सुनीता राजोळे, सदस्य विलास राजोळे, शहाजी राजोळे तसेच सर्व पालक, ग्रामपंचायत सदस्य यांचा सक्रिय सहभाग लाभत आहे. गुणवत्तेच्या पाऊलखुणा पुढे टाकत समाजाचा मोठ्या प्रमाणावर सहभाग मिळविण्यात शाळा यशस्वी झाली आहे. यामुळे शाळा प्रगत, हायटेक आणि समृद्धीकडे वाटचाल करीत आहे, अशी भावना समाजामध्ये व्यक्त होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षिका यशस्वी कुंभारडे मॅडम तसेच साक्षी पगार मॅडम यांचा देखील सहभाग मोलाचा असून याबाबत अधिक माहिती पांडुरंग देवरे सरांनी दिली आहे.
हा, नमस्कार. हा जो पुरस्कार मला मिळाला त्याबद्दल मी प्रथमतः शासनाचा धन्यवाद देतो. आणि हा जो पुरस्कार मिळालेला आहे, हा पुरस्कार हा खऱ्या अर्थाने माझ्या सर्व चिमुरड्यांचा पुरस्कार आहे.
आणि या ठिकाणी माझे आईवडील असतील किंवा मला घडवणारे जे शिक्षक असतील किंवा मार्गदर्शन करणारे माझे अधिकारी असतील, माझे सर्व सहकारी शिक्षक असतील आणि सर्व पालकवर्ग यांचा हा पुरस्कार असं मी मानतो. आणि हा पुरस्कार मिळाल्यामुळे मला नक्कीच ऊर्जा निर्माण झालेली आहे माझ्याकडे. जवळजवळ 34 वर्षात हा सर्वात माझा मोठा पुरस्कार या जीवनामध्ये मला मिळालेला आहे आणि जबाबदारी पण या ठिकाणी वाढलेली आहे.
सर, यशोदीप नावाची उपक्रम आपण छान राबवला, त्याबद्दल काय सांगाल?
ग्रामीण भागामध्ये आपले विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी स्पर्धेमध्ये टिकले पाहिजे. MPSC, UPSC सारख्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षांमध्ये आपला विद्यार्थी टिकला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. त्याच्यासाठी मी एक बेसिक म्हणून हा उपक्रम सुरू केलेला आहे. प्रथमतः मी 4 वर्षापूर्वी ज्ञानकुंभ नावाचा एक उपक्रम सुरू केला. तो ऑफलाईन उपक्रम होता, प्रश्नपत्रिका द्यायचो आणि त्या पद्धतीने तो उपक्रम मी घेतला होता. परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की थोडंसं आपण हायटेक जाऊया म्हणून मी त्या ठिकाणी ऑनलाईन उपक्रम सुरू केला. त्याला मी नाव दिलं यशोदीप. आणि मग हा यशोदीप उपक्रम आहे पूर्ण महाराष्ट्रभर मी तो राबवला. जवळपास 80,000 विद्यार्थ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब यांनी या उपक्रमाची त्या ठिकाणी दखल घेतली आणि आज तो उपक्रम अतिशय छान पद्धतीने चालू आहे.
राज्यभर 80,000 विद्यार्थी यशोदीप ऑनलाईन उपक्रमात सहभागी आहेत. उपक्रम इतक्या मोठ्या प्रमाणावर पोहोचवण्यात काही अडचणी आल्या का सर तुम्हाला?
तो उपक्रम राबवण्यात मला कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही. फक्त आम्ही जो तो उपक्रम होता त्याच्यामध्ये 10 प्रश्न, डेली 10 प्रश्न आम्ही मुलांना प्रोव्हाइड करायचो. एक टेस्ट असायची ऑनलाईन, तर त्याच्यामध्ये ते जे प्रश्न असायचे ते प्रश्न काही स्तर त्याचे ठरवले गेले होते, सोपं, मीडियम आणि कठीण अशा पद्धतीने आम्हाला ते मॅनेज करावं लागायचं. तेवढी थोडासा आम्हाला तो त्रास व्हायचा, पण आम्ही ते सर्व टेस्ट अगोदरच मॅनेज करायचो. त्याच्यामुळे आम्हाला त्या उपक्रमात काही कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झाली. परंतु एखाद्या दिवशी जर ती लिंक पोस्ट झाली नाही तर महाराष्ट्रातून खूप सारे फोन यायचे की सर तुम्ही आज लिंक पोस्ट केली नाही, मला ती लिंक आम्हाला पाठवा.
डिजिटल साहित्याची निर्मिती हा तुमचा विशेष उपक्रम आहे, त्याची कल्पना कशी सुचवली आपल्याला?
बरोबर. हां सर, पेंडेमिक काळामध्ये आम्ही जिल्हा परिषदेची सुपर 30 जी टीम होती त्यांनी आम्ही पेंडेमिक काळामध्ये खूप सारं या डिजिटलवर काम केलं होतं. तर त्या काळामध्ये जे डाएटचे योगेश सोनवणे सर होते आमचे, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पेंडेमिक काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एज्युकेशनल व्हिडिओज असतील किंवा स्मार्ट PDF असतील किंवा PDF असतील किंवा टेस्ट असतील, ऑनलाईन टेस्ट असतील, हे सर्व आम्ही त्या काळामध्ये खूप सारं बनवलं आणि विद्यार्थ्यांना पूर्ण जिल्ह्याभर प्रोव्हाइड केलं. आणि पहिल्यापासून मला या टेक्निकल बाबीची किंवा याची खूप आवड आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे मला या ठिकाणी मी आमच्याही मुलांना ते मिळावं, ते साहित्य मिळावं याच्यासाठी मी प्रयत्नशील राहिलो शेवटपर्यंत.
मुलींच्या शिक्षण व सक्षमीकरणासाठी आपण कोणते प्रयत्न केले सर, काय सांगाल?
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शाळेमध्ये 80% विद्यार्थिनीच आहे.
म्हणजे फक्त 20% विद्यार्थी आणि 80% विद्यार्थिनी आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा जास्त अभिमान आहे आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवले, वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे घेतले, शिबिरे घेतली. त्याच्यानंतर त्यांचे शारीरिक आरोग्य व्यवस्थित राहावं याच्यासाठी त्याला आपण म्हणतो शारीरिक चाचण्या घेतल्या, त्याच्यानंतर डॉक्टरांचे मेळावे घेतले आणि त्याच्यानंतर स्वसंरक्षणासाठी कराटे वगैरे हे जे क्लासेस असतील ते सुद्धा आम्ही या ठिकाणी मुलींना प्रोव्हाइड केलेले आहेत.
शाळेच्या इतिहासात पहिला संगणक व विज्ञान कक्ष सुरू करण्याचा मान तुम्हाला मिळाला आहे.
बरोबर.
त्याबद्दल काय सांगाल?
2004च्या काळामध्ये मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भयाळे, तालुका चांदवड या ठिकाणी कार्यरत होतो आणि मला पहिल्यापासून या टेक्निकल बाबीची आवड असल्यामुळे मला संगणक कक्ष सुरू करायचा होता. परंतु त्या काळामध्ये संगणक ही एक विशेष बाब होती आणि मग त्या काळामध्ये आम्ही CSR मार्फत एक संगणक मिळवला आणि त्या संगणकाच्या साहाय्याने मी त्या काळामध्ये, म्हणजे त्या आता तो जवळपास 20 वर्षाचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये माझी मुलं त्या काळामध्ये संगणक शिक्षण घेत होती. आणि त्याच्यानंतर त्याच वेळेस आम्ही विज्ञान प्रयोगशाळा बनवली. ती विज्ञान प्रयोगशाळेसाठी आम्ही CSR मधूनच फंड जमा केला आणि ती विज्ञान प्रयोगशाळा बनवली. पण ती इतकी युनिक झाली की त्या काळामध्ये राज्यातले सर्व अधिकारी, म्हणजे शिक्षण संचालकापासून तर सर्व अधिकाऱ्यांनी, इव्हन शिक्षण संचालक म्हणजे सगळे अधिकारी तर आलेच, परंतु आंतरराष्ट्रीय पथक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे पथक, त्याच्यानंतर आंतरराज्यीय पथक आणि हजारो शिक्षकांनी त्या शाळेला भेट दिली आणि आमची प्रयोगशाळा समजून घेतली.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत 2 लाखाचे बक्षीस आपल्या शाळेला मिळाले आहे. यामुळे शाळेत कोणते बदल करता आले?
मुख्यमंत्री सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत तालुका स्तरावर आम्हाला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं. 2 लाख रुपयाचं बक्षीस मिळाल्यामुळे तर आमच्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं. आम्ही त्या 2 लाखाचा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग केला. 3 संगणक घेतले, मुलांना डिजिटल ज्ञान मिळावं याच्यासाठी 3 संगणक घेतले, एक प्रिंटर घेतला आणि वेगवेगळ्या प्रकारचे आणखी शैक्षणिक साहित्य आम्ही त्या ठिकाणी घेतले.
पुढील काळात शाळेला आणखी प्रगत व हायटेक करण्यासाठी तुम्ही कोणते उपक्रम हाती घेणार आहात?
मुलांचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही अग्रेसर असतो. तर आमची शाळा अजून हायटेक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण मिळावं हा माझा हेतू आहे. तर याच्यासाठी मी स्वतः मायक्रोसॉफ्टचे सर्व कोर्सेस पूर्ण केलेले आहेत आणि अजून चांगल्या पद्धतीने आमची शाळा म्हणजे टॅबयुक्त शाळा असेल किंवा डिजिटल बोर्ड असतील, स्मार्ट बोर्ड असतील, हे आम्हाला आणण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
जाता जाता ग्रामीण भागातील इतर शिक्षकांना व शाळांना काय संदेश द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपलं काम याच्यावर जर आपला विश्वास असला तर नक्कीच आपण काहीही बदल करू शकतो. समाज आणि शाळा हे जर एक झाले तर शाळेचा आमूलाग्र बदल होऊ शकतो. तर त्याच्यासाठी मी सर्वांना एकच विनंती करेल की सर्व शिक्षकांनी जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा वापर करून आणि चांगल्या पद्धतीने मुलांना तंत्रज्ञानाचा वापर करून आणि मुलांना शिक्षण द्यावं आणि नवीन नवीन ज्ञान घ्यावं, कारण कालचं ज्ञान आज लगेच शिळं होऊन जातं. तर नवीन नवीन ज्ञान तुम्ही घ्यावं, नवीन नवीन ज्ञान आत्मसात करावं आणि तेच ज्ञान मुलांना चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड करावं, अध्यापनात नाविन्यता आणावी आणि आपलं अध्यापन आनंदित करावं. आम्ही सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा चांगल्या पद्धतीने व्हावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यांचं मानसिक, शारीरिक, भावनिक सर्व दृष्टीने विकास होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. तर त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो. त्याच्यासाठी आम्ही शाळेची स्वतंत्र अशी उपक्रम पुस्तिका आम्ही बनवलेली आहे. या उपक्रम पुस्तिकेमध्ये 100 उपक्रम आम्ही वर्षभरातून राबवत असतो आणि ते सर्व जे उपक्रम आहेत ते सामाजिक, आर्थिक, भावनिक, मानसिक आणि शारीरिक आणि मनोरंजक आणि ज्ञानदायी असे सर्व उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. आणि त्याचा फायदा इतका झालेला आहे की मुलं आनंदाने शाळेत येतात. ही आमची शाळा आहे, मुलं आणि 100% हजेरी आमची मुलांची या ठिकाणी या उपक्रमांमुळे आम्हाला मिळते. शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळा या दोन्ही बाजूंनी जर व्यवस्थित काम झालं तर शाळेमध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो. हे आमच्या राजोळे वस्ती शाळेवरून मी सांगू शकतो की नक्कीच शाळेचा कायापालट होऊ शकतो. तर या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायत सरपंच प्रज्ञा निर्भवणे, उपसरपंच सुनीताताई राजोळे, विलास राजोळे, शहाजी राजोळे, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष संदीपजी खालकर आणि त्यांची सर्व टीम हे यांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दिल्यामुळे आज ही शाळा नावारूपाला आलेली आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजोळे वस्ती करंजगाव माननीय इथले मुख्याध्यापक श्री पांडुरंग देवरे सर यांना जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक शालेय व्यवस्थापन कमिटी व ग्रामस्थ मंडळी.
श्री देवरे सरांना जिल्हा परिषदेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे आम्हा शिक्षकांतर्फे हार्दिक अभिनंदन.